रामकृष्ण हरी. आज दिनांक 29/10/2024. आम्ही वृंदावन यात्रा करत असताना 110 भाविक आग्रा येथे गेलो. आग्रा येथे जाऊन पर्यटन स्थळ लाल किल्ला म्हणून प्रसिद्ध स्थळ आहे. त्या ठिकाणी दूरदूरचे लोक येतात, कारण की लाल किल्ला पाहिला का ताजमहल जवळच राहतं. जवळजवळ म्हणून तिथून 3-4 किलोमीटर अंतरावर ताजमहल आहे. लाल किल्ला पाहून आम्ही 110 भाविक लाल किल्ल्याच्या आत शिरलो. सर्वांनी तिथं फोटो वगैरे घेतले, छायाचित्र करून सर्वांचं मन एकदम आनंदात प्रसरत झालं. आणि काय मग तिथून निघालो. निघाल्यानंतर थोडे आत गेलो. आत गेल्यानंतर मग आम्ही तिथून मार्गस्थ झालो. मार्गस्थ होऊन हे बघा आमचे भाविक भक्त. आता आम्ही इथून ताजमहलकडे रवाना होत आहोत आणि ताजमहलला पोचून ताजमहलचं सर्व पर्यटन स्थळ पाहत आहोत. सर्व मंडळी 110 भाविक कोण कोणत्या कोपऱ्याला तर कोण कोणत्या कोपऱ्याला. एक पाहिलं तर त्याच्या पलीकडे दुसरं एकदम त्याच्यापेक्षा भारी. कोणता कोपरा बघायचा हे काही सुचतच नव्हतं. म्हणून सांगतो मित्रांनो, वृंदावन यात्रा या, <clears throat> Agra आल्यानंतर ताजमहल पहा, लाल किल्ला पहा. काय राहतं, एवढ्या लांब येऊन आपल्याकडनं होत नाही. आलो ते पूर्ण करायचं. तिथं काय ते फॉरेनरसोबत एक क्षण म्हणून, एक आठवण म्हणून एक सेल्फी घेतली. रामकृष्ण हरी.